हॅलो, Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एक भाताचा प्रकार पाहणार आहोत. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचा आपल्याकडे होणारा असा मसाले भात पाहणार आहोत. लग्नकार्य असू दे, केळवण असू दे किंवा छोटेसे फंक्शन जरी असलं तरी मसाले भात आपल्याकडे बनतोच. आज मी जरा वेगळ्या पद्धतीचा भात केलेला आहे. तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. थोडंसं तयारी करावी लागते पण अतिशय टेस्टी लागते. पाहूया मग, चला माझ्याबरोबर. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. 2 वाट्या मी कोलम तांदूळ घेते. आता हे जे तांदूळ आपण घेतलेले आहेत 2 वाट्या, हे मी स्वच्छ धुवून घेते आणि त्याला साईडला ठेवते. बाकीची आपण तयारी करून घेऊया तोपर्यंत. आता हे तांदूळ धुवून झालेले आहेत, मी साईडला ठेवते. आणि त्यानंतर आपल्याला मसाले भातासाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या मी स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून घेते आणि परत या भाज्या कशा चिरायच्या मी तुम्हाला सांगते. आता या भाज्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. आता या भाज्या जरा मोठ्या मोठ्या चिरून घ्यायच्या. सुरुवातीला फ्लावर मी चिरून घेते. हा जो फ्लावर आहे हा मोठा चिरायचा आहे आपल्याला, बारीक नाही. एवढा तरी एक एक पीस असा असला पाहिजे. हा जो फ्लावर घेतला होता त्याच्यातला साधारण एवढाच फ्लावर वापरलेला आहे. आता त्यानंतर आपण ढोबळी मिरची घ्यायची, त्याचेसुद्धा मोठे मोठे काप करून घ्यायचे, बिया काढून टाकायच्या. या ज्या भाज्या आहेत आपण चिरतो या ओबडधोबड झाल्या तरी हरकत नाही, मोठ्या मोठ्याच आपल्याला करायच्या आहेत. आता मी पुढे बटाटे घेतलेले आहेत, छोटेसेच बटाटे घेतलेले आहेत आकाराने, त्याचे सालं काढून घ्यायचे. आता हे जे बटाटे आहेत हे आपण अर्धे अर्धे बटाटे करून घेऊया. कट करून घेते मी. बटाटे सुद्धा मोठेच ठेवायचे आहेत. त्यानंतर ही तोंडली घेतलेली आहे, ही तोंडली सुद्धा आता मी स्वच्छ धुवून घेते आणि व्यवस्थित पुसून त्याला चिरून घेते. तोंडली घ्यायची, पुढचं आणि मागची बाजू कट करून टाकायची आणि मध्ये नुसती एक छोटीशी चीर देऊन साईडला ठेवून द्यायचं. काप करायचे नाहीत, अख्खे तसेच ठेवून द्यायचे. नंतर आपण वांगी आणि गाजर चिरून घेऊया. वांगीसुद्धा मोठे मोठे काप करून घ्यायचे. आता मी काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये टाकते त्याला. ह्या ज्या मसाला भात आपण करतोय, भाज्या भरपूर असतात त्यामुळे भात चवदार होतो एकदम. गाजर पण कापून घ्यायचे.
गाजर कापून झालेले आहेत आणि त्यानंतर आपण मटार घेणार आहोत. हे पण मी धुवून साईडला ठेवलेले आहेत. आता मसाले भातासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या आपल्या कापून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण खडा मसाला जो लागतो तो आता भाजून घेऊया. आता कढई तापत ठेवलेली आहे. सुरुवातीला आपण खडे मसाले आता भाजून घ्यायचे. सुरुवातीला 2 ते 3 तमालपत्र टाकलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल टाकूया आपण, मोठी वेलची, परत 3 ते 4 लवंगा टाकूया, नंतर 7 ते 8 मिरे टाकायचे आहेत, नंतर हिरवी वेलची टाकूया, छोटी वेलची असते ती, नंतर हिरवी वेलची टाकूया, छोटी वेलची असते ती. काजू मसाला आहे थोडासा भाजून घ्यायचा आहे कच्चेपणा जाईपर्यंत. आता हा मसाला भाजून झालेला आहे. आता आपण याची पावडर करून घ्यायची आहे. असा साधारण थोडासा जाडसर मसाला फिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण भाताला लागणारी जी ग्रेव्ही आहे ती करून घ्यायची आहे. सुरुवातीला मोठे टोमॅटो, मोठे आकार असे करून टोमॅटो मी कापून घेते. आपल्याला मिक्सरमधनंच त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं टाकून देऊया. साधारण पाववाटी, छोटी पाववाटी इतकं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुकं पण टाकू शकता. साधारण इतपत आलं टाकूया आपण. यामध्ये मी लसूण आणि कांदा टाकणार नाहीये. बरेचदा आपण नैवेद्याला मसाले भात करतो त्यामुळे कांदा लसूण चालत नाही. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर टाकते आणि आता हे मस्तपैकी मी बारीक करून घेते. ही पहा आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण भात करायला सुरुवात करूया. सुरुवातीला थोडंसं बऱ्यापैकी तेल आपण टाकून घ्यायचं आहे. या ज्या सगळ्या भाज्या आपण सुरुवातीला चिरून घेतल्या होत्या या थोड्याशा तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण थोडेसे काजू आहेत ते तळून घ्यायचे आहेत. थोडेसे तांबूसर होईपर्यंत काजू तळून घेऊया. खूप डार्क करायचे नाहीत. हे पहा आता मी काढून घेते, कारण त्याच्या उष्णतेमध्ये अजून थोडेसे लालसर होतील हे काजू. नंतर आता आपण हे फ्लावर आहेत ते तळून घ्यायचे. हे पहा मस्त रंग आलेला आहे. या आपण ज्या भाज्या तळून घेतोय आता यांनी भात अप्रतिम लागतो, खूप टेस्टी लागतो. जो आपण एरवी कच्च्या भाज्या टाकतो आणि वाफून घेतो भात, त्याच्यापेक्षा या पद्धतीने जर तुम्ही भात केला, तुम्ही करून बघा, खरोखरच तुम्हाला खूप आवडेल. फ्लावर हा मी आता काढून घेते.
बटाटे ते सुद्धा छान खरपूस असे तळून घेऊयात. हे पण छान रंग आलेला आहे, बटाटे मस्तपैकी तळून झालेले आहेत, काढून घेते. त्यानंतर आपण तोंडली टाकूया. तोंडली सुद्धा आपली बऱ्यापैकी तळून झालेली आहेत, ती पण आता मी काढून घेते. त्यानंतर आपण गाजर, सिमला मिर्च आणि वांगी ही एकत्रच आपण आता त्यांना परतून घ्यायची. थोडीसं ह्याचा कच्चेपणा जाईल इतपत त्याला असं परतून घेऊन आता आपल्याला जो भात करायचा आहे त्याच्यासाठी थोडंसं गरम पाणी लागणार आहे, ते मी तापवायला ठेवते साईडला. आता या भाज्या परततायत तोपर्यंत आपण साधारण 2 मूठ होईल इतपत मटार टाकूया. मी लक्षात ठेवा, मटार नुसते तेलात टाकायचे नाहीत. जर तेलात तुम्ही नुसते टाकले तर ते नुसते उडून जातात कढईमधनं आणि घरभर मटार होतात. त्यामुळे कधीही कुठलीही भाजी परतत असतानाच मटार त्यामध्ये टाकायचे. तर या सर्व भाज्या मी खाली काढून घेते. आता या सर्व भाज्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता काय करायचं, या भाज्यांमध्ये सगळे म्हणजे हळद, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट टाकते, परत 2 चमचे धने जिरे पूड आणि आता यामध्येच आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, तांदूळ आणि भाज्या मिळून लक्षात घेऊन टाकायचं आहे मीठ. चवीपुरती साखर घालूया थोडीशी. आणि त्यानंतर एक तर तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता, थोडंसं दही वापरू शकता किंवा लिंबू पिळू शकता. मी इथे आमचूर पावडर वापरते. थोडंसं आमचूर पावडर टाकली की सगळ्या चवी छानपैकी बॅलन्स होतात. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्या भाज्यांना व्यवस्थित एकसारखं लागेल. छान सगळे एकसारखं सगळ्या भाज्यांना हा मसाला लागला पाहिजे. हे करण्याचा उद्देश काय आहे, जेव्हा तुम्ही मसाले भात खाता तेव्हा सगळ्या भाज्यांना सुद्धा छान चव लागते आणि शिवाय तांदूळ सुद्धा टेस्टी होतात. म्हणजे अख्खा मसाले जो भात आहे तो अप्रतिम लागतो एकदम. आता आपण सुरुवात करूया भात करायला. एक लक्षात घ्या, आपण भाज्यांना तळून घेतलं आहे, भरपूर तेल आहे भाज्यांमध्ये, म्हणून एक्स्ट्रा तेल वापरायची गरज नाही आहे. आता राहिलेल्या तेलामध्येच मी आपण जो खडा मसाला होता तो मी टाकून पहिल्यांदा परतून घेते.
वेगळं तेल टाकायचं नाही, त्या तेलामध्येच हा खडा मसाला तळून घ्यायचा, म्हणजे छान चव येईल त्याला. आणि हा तळत असतानाच ग्रेव्ही टाकूया. टोमॅटो, ओलं खोबरं, आपण आलं टाकलेलं, ही जी ग्रेव्ही आहे ही आता व्यवस्थित परतून घ्यायची ह्या सगळ्या गोष्टी. आता ही जी ग्रेव्ही आहे ही बऱ्यापैकी परतून झालेली आहे. आता या ग्रेव्हीमध्येच आपण जे भिजत घातलेले तांदूळ होते तेही त्याच्यामध्ये आता परतून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये. आता हे तांदूळ परतत येत आहेत. आता मी काय करणार आहे, मोठी कढई घेणार आहे, कारण हा जो भात शिजून बऱ्यापैकी होईल त्यामुळे या कढईत मावणार नाही आहे, त्यामुळे मी कढई वेगळ्या कढईमध्ये शिफ्ट करते. तांदूळ जरा परतले गेलेले आहेत. आता काय करायचं, आपण ज्या भाज्या सगळ्या तळून ठेवलेल्या त्या मसाला टाकलेला होता तो आता या तांदूळामध्ये एकत्र परत एकदा परतायचा आहे. बघणारे बरेच मंडळी म्हणतील एवढं सगळं करण्यापेक्षा आम्ही कुकरला लावतो आणि मसाले भात करतो, तसं करू नका. बघा तुम्ही असं पण करून खूप छान लागतो हा भात. आता हे सगळं एकत्र झाल्यानंतर आपण जे गरम पाणी केलेलं होतं ते पाणी आता याच्यामध्ये टाकायचं आहे. भात शिजायला वेळ लागणार नाही आहे, कारण आपण हे सगळ्याच गोष्टी परतून घेतलेल्या आहेत ऑलरेडी आणि पाणीसुद्धा गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण बेताचंच पाणी टाकूया. साधारण 2 वाटे मी गरम पाणी टाकते. जर मला वाटलं पुढे लागेल तर मी ॲड करीन, आत्ताला तरी एवढं मला बास वाटतंय. पहा किती छान रंग आलेला आहे. कुठलाही विकतचा मसाला यामध्ये टाकलेला नाहीये, आपल्या सगळ्या घरगुती गोष्टी वापरूनच हा भात केलेला आहे. आता आपण या भाताला झाकून ठेवूया, मस्तपैकी याला शिजू देऊयात आपण. मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर साधारण 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे भात शिजायला लागेल. साधारण 10 मिनिट झालेले आहेत, हे पहा. आता मी एकदा भाताला परतून घेते आणि परत एकदा झाकून ठेवते. भात तसा शिजतच आलेला आहे, फक्त त्याला साजूक तूप सोडूया भातामध्ये, अजूनच आपला भात टेस्टी होईल. साधारण 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे, छोटा चमचा होता. परत एकदा 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता 5 मिनिट झालेले आहेत, आपला टेस्टी भात मसाले भात तयार आहे. मस्त वाफ येते पहा.
आता मी खाण्यासाठी खाली काढून घेते. आता मसाले भात झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं ओलं खोबरं टाकूया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, बरोबर खायला लिंबाची फोड आणि ताक. हिंग मीठ घालून मी ताक तयार करून ठेवलेलं होतं. त्यानंतर त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला कुरकुरीत अशी कुरडई, त्याबरोबरीने खायला उडीद पापड. अजून काय हवंय, किती फक्कड बेत झालेला आहे पहा. कसा वाटला भात? छान लागतो, एकदम मस्त लागतो. नक्की करून पहा आणि एक करायला अजिबात विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा.